जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांना वसतिगृहात प्रवेश मिळाला नसल्यामुळं त्यांना राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था करण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी SAGAR SHIRKE तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आपल्या बरोबर आहेत सहाय्यक आयुक्त श्री संतोष चिकणे सर. आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही योजना नेमकी काय आहे आणि सर या योजनेबद्दल आम्हाला असं विचारायचं आहे की या योजनेची नेमकी ध्येय आणि उद्दिष्ट सर काय आहेत, त्याबद्दल सर आम्हाला थोडी माहिती सांगा.
अकरावी बारावीपासून ते व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये मुलं मुली शिक्षण घेत असतात आणि बऱ्याच वेळा ही राज जिल्ह्याच्या बाहेरून आलेली असतात, विविध वेगवेगळ्या ठिकाणाहून असतात किंवा जिल्ह्याच्या इतर तालुक्यातून आलेले असतात, परंतु त्यांची राहण्याची सोयीसाठी वसतिगृह नाही आहेत आपल्याकडे. ओबी म्हणजे विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांना वसतिगृहात प्रवेश मिळाला नसल्यामुळं त्यांना राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था करण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे.
तर सर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही जी योजना आहे याबद्दल आमचे काही प्रश्न असे आहेत की या योजनेमध्ये लाभाचे स्वरूप काय आहे, याची अंमलबजावणी कशी होणार आहे आणि याच्यासाठी पात्रतेचे निकष सर कोणकोणते आहेत आणि त्याचप्रमाणे योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत विद्यार्थ्यांना, तर याबद्दल सर आमच्या युवकांना थोडी माहिती सांगा जेणेकरून या योजनेचा ते फायदा घेऊ शकतील.
प्रथमतः विद्यार्थी हा विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग किंवा ओ बी सी म्हणजे इतर मागास प्रवर्गातील असावा. तो इयत्ता अकरावी बारावी त्याच्यानंतर जो ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये शिकत असणारा असावा आणि त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नसावा, असा विद्यार्थी पात्र होतो. मग त्या त्या योजनेचे जे भारत सरकार शिष्यवृत्तीचे निकष आहेत तेच निकष याच्यामध्ये आहेत आणि त्याला आपण भोजन, निवास आणि निर्वाह भत्ता यासाठी रुपये अडतीस हजार, त्रेचाळीस हजार, एकावन्न हजार किंवा साठ हजार विविध कोर्सेस आहेत आणि ठिकाण आहेत. हे उदाहरणार्थ आपण मुंबई शहर, मुंबई उपनगर अशा ठिकाणी गेलं तर साठ हजार रुपये मिळतात किंवा इतर महसुली गावं आहेत तिथं एकावन्न हजार रुपये मिळतात, जिल्ह्याची इतर ठिकाणी आहेत तिथं त्रेचाळीस हजार रुपये मिळतात आणि तालुक्याच्या ठिकाणी अडतीस हजार रुपये आपण देतो त्या विद्यार्थ्याला. त्याच्यामध्ये त्यानं त्या त्या वर्षाचा जो त्याचा शैक्षणिक कालावधी आहे त्या कालावधीमध्ये भाड्याचे भाड्यात राहण्यासाठी आणि भोजनासाठी म्हणून आपण हा निधी त्यांना देतो. त्यासाठी त्यांनी आपल्या कार्यालयाकडं त्यांच्या महाविद्यालयामार्फत किंवा आमची जी वसतिगृह आहेत उदाहरणार्थ अशा ठिकाणी येऊन त्याचा आमच्याकडे अर्ज द्यायचा आहे.
तर सर आमचा पुढचा प्रश्न असा आहे की अनेक जे युवक आहेत त्यांना या, या योजनेचा फायदा नक्कीच घ्यायचा आहे, मात्र या यो-, योजनेसाठी त्यांना कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत तर त्याबद्दल सर थोडी माहिती सांगा.
विद्यार्थी प्रवेश वसतिगृहात प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा, तो राज्याचा म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असावा. मी म पूर्वी सांगितलंच आहे की इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग आणि विमुक्त जाती भटक्या जमातीचा असावा, म्हणजे त्याकडे जातीचा दाखला तो असतोच.
त्यानंतर त्याचा पालकाचं उत्पन्न दोन लक्ष दोन लाख पन्नास हजारपेक्षा आतमध्ये असावं कुटुंबाचं, त्याच्याकडे दाखला असतो, जो मी शिष्यवृत्तीसाठी सुद्धा आवश्यक आहे. म्हणजे शिष्य भारत सरकार शिष्यवृत्तीचे जे लाभार्थी असतात तेच याच्यासाठी पात्र ठरतात. त्याच्याकडे बँक अकाउंट असलं पाहिजे.
नक्कीच मित्रांनो, ही जी योजना आहे याच्यासाठी सरांनी कागदपत्र कोणते कोणते लागतील हे तर सांगितलेलंच आहे. मात्र सर, ह्या यो-, योजनेसाठी जर कोणाला अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याची पद्धत सर कशी आहे, तर त्याबद्दल आमच्या युवकांना थोडंसं सांगा.
त्यातील सर्व महाविद्यालयामध्ये या या योजनेचे ऑफलाईन अर्ज आपल्याकडं उपलब्ध आहेत. महाविद्यालयामध्ये आहेत, आमच्या वसतिगृहामध्ये आहेत, आमच्या या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण किंवा सहाय्यक संचालक वि विभुक्त जाती भटक्या जमातीचं कार्यालय तिथं ते उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी या योजनेचे जास्तीत जास्त अर्ज आमच्याकडे द्यावेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचं शैक्षणिक प्रगती करण्यासाठी किंवा निवास आणि भोजन इत्यादीसाठी सहकार्य कर उपलब्ध आहे आपल्या शासनाचा. त्याचा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
तर नक्कीच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही जी आहे अनेक युवकांना तसेच अनेक जे शिक्षण घेण्यासाठी बाहेरून आलेले जे लोक आहेत त्यांना, म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांना नक्कीच सर ही योजना खूप फायद्याची आहे. आणि जसं की सरांनी आवाहन केलं की अधिकाधिक लोकांनी या योजनेसाठी पुढे येऊन अर्ज दाखल केले पाहिजेत, लाभार्थी याचे बनले पाहिजेत. तर त्यासाठी नक्कीच सगळ्यांनी याची नोंद घ्या आणि अधिकाधिक लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून अधिकाधिक लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचेल आणि अधिक लोक या योजनेचा फायदा घेऊ शकतील. तर नक्कीच सर तुम्ही या योजनेची आम्हाला माहिती सांगितलीत, त्यासाठी सर युवा मंच तुमचा आभारी आहे. Thank you sir.